राम राम, नमस्कार सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज 11 मे, वार शनिवार, आठवड्याच्या शेवटच्या दिवशी कापसाला ताजा काय बाजारभाव मिळताना दिसत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, खास करून अमरावती येथून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय ताजी बातमी आहे ती बातमीसुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर दोन्ही बातम्याचा आढावा घेऊया. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा सोयाबीन बातमी, लगेच कापसाचे बाजारभाव. घरचंच सोयाबीन पेरायचं आहे, उगवण क्षमता मात्र तपासा. हेक्टरी 100 किलो, 2.54 लाख हेक्टर क्षेत्र, तालुकानिहाय सोयाबीन बियाणांची मागणी. मित्रांनो, अमरावती महिनाभरावर खरीप हंगाम आलेला आहे. यावर्षी 2.60 लाख हेक्टरमध्ये सोयाबीनची पेरणी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. यासाठी किमान 2.54 लाख क्विंटल बियाण्याची आवश्यकता आहे. जिल्ह्यात सद्यस्थितीत 2.40 लाख क्विंटल बियाणे उपलब्ध होत असून बहुतांश शेतकरी घरचे बियाणे पेरणी करीत असल्याने उगवण क्षमता व बीज प्रक्रिया करणे महत्त्वाचे आहे. यंदाच्या हंगामात 2,54,315 हेक्टरमध्ये सोयाबीनचे क्षेत्र प्रस्तावित करण्यात आलेले आहे. प्रत्यक्षात पेरणी काळात होणाऱ्या पावसावर सोयाबीनचे क्षेत्र कमी जास्त होत असते. एक हेक्टरला 100 किलो असे बियाणे लागणार आहे. विशेष म्हणजे कृषी विभागाच्या जनजागृतीमुळे शेतकरी घरचे सोयाबीन पेरणीसाठी वापरतात. त्यामुळे बाजारातल्या महागड्या बियाणांपासून फसगत टळते व शेतकऱ्यांची एक प्रकारे बचतही होते. मित्रांनो, अमरावती तालुक्यात 29,985 क्विंटल, भातुकली 28,537, नांदगाव खंडेश्वर 47,200, चांदूर रेल्वे 23,801 असे अनेक अनेक ठिकाणी इतक्या क्विंटल बियाणाची एक प्रकारची मागणी आहे. वळूया कापूस बाजार भावाकडे. आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत 7510पर्यंतची पावती आपल्याला बघायला मिळत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतची दुसरी एक पावती 7515पर्यंतची पावती आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढील एक पावती आहे ज्याच्यामध्ये फरतळ कापसाला 6545 रुपये कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतला भाव मिळताना दिसत आहे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत 7470 आणि एक काटा 6300 फरतळ कापूस आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, फुलंब्री बाजार समितीमध्ये मध्यम स्टेपल कापूस 143 क्विंटल कापसाची आवक होऊन 6900पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. देऊळगाव राजा या ठिकाणी 400 क्विंटल लोकल कापसाची आवक होऊन 7450पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर अमरावती येथे 55 क्विंटल कापसाची आवक होऊन 7175 दर मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नक्कीच करा.